नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. आपण राज्याच्या सगळ्या निवडणूकमध्ये आणि निकालामध्ये आणि आता मुख्यमंत्री पदाची जी घोषणा होणार आहे, मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे, त्याच्यामध्ये इतके अडकून गेलेलो आहोत की काही बाकीचे राष्ट्रीय पातळीवरचे विषय जरासे बाजूला जातात. उत्तर प्रदेशमधल्या संभळ इथल्या मशिदीचं जे प्रकरण समोर आलेलं आहे त्याच्यातला विषय फार गंभीर आहे. हा नुसता मंदिर मशीद वाद आहे असं नाही. त्याच्यावरती आता माहिती बऱ्यापैकी इंग्रजी आणि हिंदी चॅनल्सनी दिलेली आहे. फार बारकाईने मी तुम्हाला सांगत नाही. ह्या Jama Masjid ही मूळचं मंदिर कसं होतं आणि त्याच्यानंतर त्याचं त्याची मस्जिद कशी केल्या गेली असं म्हणल्याच्या नंतर न्यायालयाने हा दावा मान्य केला. मान्य केला म्हणजे किमान त्या ठिकाणी सर्वेक्षण व्हावं. वारंवार एक फार साधी मागणी हिंदू पक्षाकडून करण्यात आलेली आहे, ती म्हणजे जेव्हा जेव्हा असे कुठल्या वादास्पद वादाती वादातल्या ज्या काही अशा इमारती आहेत त्यांचं किमान सर्वेक्षण व्हावं. पुरातत्व विभागाकडून त्याचं सगळं पूर्ण सर्वेक्षण होऊन त्याचा अहवाल सादर व्हावा, ही तर सगळ्यात पहिली मागणी आहे. म्हणजे जेव्हा केव्हा मला असं वाटेल माझ्यावर अन्याय झाला तेव्हा मला न्यायालयात जाता आलं पाहिजे. म्हणजे पहिला मुद्दा असा आहे की जर तुम्ही तथाकथित हिंदू मुस्लिम एकतेला तडा बसेल, अस्वस्थता पसरेल, दंगे उसळतील ह्या नावाखाली म्हणून हिंदू पक्षाला कायमस्वरूपी न्यायालयच बंद करून टाकणार असाल, म्हणजे आज जे संविधान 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 बचाव म्हणून हातामध्ये ते पुस्तक घेऊन ड्रामा नौटंकी करत फिरतात त्यांनी याचं उत्तर द्यावं की संविधानानं दिलेला हक्क आहे, कुणालाही त्याच्यावरती अन्याय झाला असं वाटत तर किमान न्यायालयामध्ये जायचा अधिकार आहे. जो पहिला मुद्दा विष्णुशंकर जैन सारखे वकील उपस्थित करत आहेत की जेव्हा न्यायालयाने असं सांगितलं की संभलची ही जी Jama Masjid आहे हिचं सर्वेक्षण करण्यात यावं, जर असं असेल तर ते नाकारण्याचं सगळ्यात पहिल्यांदा काय ही मानसिकता असते, ही विकृती काय आहे. एकोणीस नोव्हेंबरला त्यांचे वकील हे सगळ्या उपस्थितीमध्ये अतिशय शांततेनं त्या ठिकाणी प्रत्यक्ष सर्वे म्हणजे काय एक पाहणी झाली सगळ्यात पहिली, तेव्हा काही झालं नाही. वीस तारखेचं मतदान झालं तेव्हा काही झालं नाही. आणि त्या मतदारसंघामध्ये जो मुस्लिम बहुल असताना सुद्धा त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार निवडून आला तरी त्याच्यानंतर मात्र पहिल्यांदा अस्वस्थतेची ठिणगी पोहोचली. ज्या ठिकाणी पासष्ट टक्के मुस्लिम मतदार आहेत त्याही ठिकाणी भाजपचा उमेदवार कसा निवडून येतो, म्हणून ज्यांना धिंगाणाच करायचा आहे, गोंधळच करायचा आहे, असे सगळे तत्व समोर आले. आणि चोवीस तारखेला ही पाहणी करण्यासाठी वकिलांच्या उपस्थितीमध्ये न्यायालयात त्याच्यात त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि ती सगळं डेलिगेशन, ते शिष्टमंडळ प्रत्यक्ष तिथे गेलेलं आहे. विष्णुशंकर जैन आतमध्ये जातात तोपर्यंत काही होत नाही आणि जेव्हा चार तास आतमध्ये ते फिरतात बाकीच्यांबरोबर त्यावेळेस बाहेर प्रचंड मोठा जमाव जमा झालेला आहे, दगडमार सुरू झालेले आहे. त्याच्यामध्ये एका पोलीस म्हणजे पोलिसांवरती दगडफेक सगळी सुरू झालेली आहे. अगदी जे मृत्यू पडलेले आहेत ते गावठी पिस्तुलाने कसे पडलेले ते पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आहे, म्हणजे दंगा कोणी केला हे स्पष्ट आहे. ते बाहेर आल्याच्या नंतर त्यांना सुरक्षित हे करण्यासाठी म्हणून अक्षरशः तिथून उठून पोलीस स्टेशनमध्ये त्यांना न्यावं लागतं आणि पोलीस स्टेशनमध्ये एकच बाईट देतात फक्त की सर्वे जो आहे त्या ठरलेल्या याच्याप्रमाणे पूर्ण झालेलं, बाकी काही नाही. कुठं हिंदुत्वाचे नारे नाहीयेत, कुठं भाजपचे कार्यकर्ते किंवा त्यांना बोलवलं नाही, किंवा स्वतः विष्णू शंकर जैन हे भाजपचे प्रतिनिधी म्हणून गेलेले नाहीयेत. कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये मला असं वाटलं की माझ्या आस्थेचा जो विषय आहे त्याला धक्का पोहोचलेला आहे, ती दाद मागण्यासाठी मी सनदशीर मार्गाने कोर्टात गेलेलो आहे. कोर्टानं आदेश दिलेला आहे. कोर्टानं आदेश दिल्याच्या नंतर एकोणीस तारखेला सगळ्यांची मिळून तिथे एक बैठक झालेली आहे शांतपणे, नंतर मतदान झालेलं आहे, त्याच्यानंतर निकाल लागलेला आहे तेवीस तारखेला आणि चोवीस तारखेचा हा धिंगाणा आहे सगळा. सीसीटीव्ही फुटेज News एटीन सारख्या चॅनल्सनी दाखवलेलं आहे की ज्या ठिकाणी काही लोक चेहऱ्यावरती त्यांनी काय मफलर गुंडाळलेले आहेत, मास्क हे केले, दगड फेकतायत ते पोलिसांवरती, गावठी पिस्तुलाच्या गोळीने जे बळी गेलेले आहे ते जे पोस्टमार्टम मध्ये समोर आलेले, पोलिसांकडे ते पिस्तूल नाहीये. त्यांना तेव्हा पोलिसांवरती हल्ला केला जातो तेव्हा पोलीस आत्मरक्षणासाठी म्हणून शांतता प्रस्थापित करण्यासाठी पिस्तूल रोखतायत. तर ह्यांनी आरोप काय सुरू केला की पोलिसांनी गोळीबार करून लोकांना कसं मारलं. म्हणजे एक वाईट परिस्थिती काय माहिती का याच्यामध्ये, आम्ही जो वारंवार मुद्दा उपस्थित करतो, हिंदू मुस्लिम नंतर येतो. तुम्ही देशाचं सेना, देशाचे सुरक्षा जवान, देशाचे पोलीस फोर्स यांच्यावरती कशासाठी हल्ले करता? त्याच्यानंतर आता म्हणजे या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाच्या बरोबरीनं तुम्ही धनंजय चंद्रचूड तेव्हाचे सरन्यायाधीश यांच्या नावाने शिंतोडे उडवून घेतले संजय राऊत सारख्यांनी. तुम्ही त्या गलवान खोऱ्यामध्ये दोन हजार वीस ला झालेल्या याच्यामध्ये तुम्हाला चीनने दिलेला जो हवाला आहे तो मंजूर आहे, पण आपल्या सैन्याने अधिकृतरित्या दिलेलं जे निवेदन आहे ते मंजूर नाही. आपले वीस जवान शहीद झाले पण त्यांचे शंभर पेक्षा जास्त गेलेले आहेत आणि तुम्ही मात्र त्यांचा हवाला देऊन असं सांगता की चीन कसा भारतामध्ये घुसलेला आहे. हे सगळी एकच मानसिकता आहे. संभलच्या प्रकरणातून जी भयानकता समोर येते आहे ती केवळ फक्त हिंदू मुस्लिम अशी नाही, देशविरोधी, देशघातक शक्ती, संविधान विरोधी, लोकशाही विरोधी अशा ज्या सगळ्या शक्ती आहेत की ज्यांना वारंवार हे कळून चुकलेलं आहे की लोकशाहीच्या मार्गाने आपण निवडून येत नाही. आता तर संभलच्या उद्रेकामागचं फारच वेगळं कारण आहे जे मला आवर्जून तुमच्या समोर मांडायचं आहे. मुसलमानांमधला एक खूप मोठा असा वर्ग की ज्याला माहिती आहे की बहुतांश हिंदू जे आहेत ते सहिष्णू असल्यामुळे, उदारमतवादी असल्यामुळे सगळ्या जगभरामध्ये मुसलमानांना सुद्धा सुरक्षित असं काही असेल तर ते भारतच आहे. जी बाजारपेठ आहे, ज्यांचा हातावरती पोट आहे, ते भाजीवाले असो, फळवाले असो, या सगळ्यांना माहीत झालेलं आहे की आपलं जे मुख्य ग्राहक आहे ते हिंदू आहे. या सगळ्या कष्टकऱ्यांना, कामकऱ्यांना हिंदूशी भांडायचं नाहीये. किंवा Maharashtra मध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुस्लिम स्त्रियांनी फार मोठ्या प्रमाणात भाजपला मतदान केलेलं आहे, महायुतीला मतदान केलेलं आहे. आणि हे सगळं पचवायची यांची ताकद नाही. कालपर्यंत या सगळ्यांनी मुस्लिम मतं ही आपली जागीर आहे असं समजले होते.
आता ह्या उत्तर प्रदेशमधल्या त्या पोटनिवडणुकीमध्ये जेव्हा या मतदारसंघामध्ये संभलची तिथे मस्जिद जिथे येते त्याच्यामध्ये पहिल्यांदा भाजपचा उमेदवार पासष्ट टक्के मुस्लिम मतदार असताना सुद्धा निवडून आलेला, ही यांची अस्वस्थता आहे. आणि जर समजा याच पद्धतीने देशभरामध्ये होत गेलं तर आपण जी जागीर समजत होतो आपली, म्हणजे मी आता सध्या परभणीमध्ये आहे, माझ्या मूळ गावी आहे, या ठिकाणच्या निवडणुकीमध्ये आमच्या एका मुस्लिम मित्रांनी सांगितलं की हे सगळे आमच्या मतांना गृहीत धरतात, मुस्लिम मतांना पैसेही वाटत नाहीत आता ह्यांना, दलित आणि मुस्लिम त्यांनी गृहीत धरलेले आहेत म्हणून ते दुसरीकडे पैसे वाटप करतात, कारण की आमचे मतं दुसरीकडे कुठे जाणारच नाहीत असं गृहीत धरलेलं. ही प्रतिक्रिया फार बोलकी आहे. या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा जेव्हा भाजपला एकशे तेहतीस इतक्या जागा मोठ्या प्रमाणात निवडून येतात, आजपर्यंत कधी आलेल्या नव्हत्या. Congress ला एकशे एक्केचाळीस जागा दोन एकोणीसशे नव्वदला मिळाल्या, त्यानंतर पहिला हा पक्ष आहे की जो एकशे तेहतीस या आकड्यापर्यंत पोहोचलेला. त्यांनी पाठिंबा दिलेले चार अपक्ष ते जर गृहीत धरले तर एकशे सदतीस इतक्या जागा म्हणजे बहुमताला फक्त आठ जागा कमी आहे. हे त्यांनी एका अर्थाने त्यांच्या जीवावरती निवडून आणलेले आहे. हे काय फक्त हिंदुत्व मतांनी झालं का? किंवा जो जरांगे फॅक्टर उभा केला गेला होता, मराठा आमदार मोठ्या प्रमाणात निवडून आलेले आहेत, मराठ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलेले, मराठ्यांनी हे सिद्ध करून दाखवलेले आहे की आपण उदारमतवादी आहोत, आपण जातीय द्वेषामध्ये अडकलेलो नाहीये. त्याच पद्धतीने मुसलमाना मुसलमानांनी सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की आम्ही धार्मिक द्वेषामध्ये अडकलेलो नाही. संभलच्या मशिदीच्या सर्वेच्या मागचं आणि नंतर उसळलेल्या दंगलीच्या मागचं भयानक सत्य हे आहे की हा जो असा एक वर्ग आहे की जो आजपर्यंत दलित आणि मुस्लिम जय मीम जय भीम या नावाखाली म्हणून जो सगळा टाइमपास चाललेला होता, जे सगळं अतिशय संकुचित असं विकृत असं जे राजकारण चाललेलं होतं त्याला पूर्णपणे म्हणजे निवडणुकीच्या मार्गाने वैध पद्धतीने प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती जाऊन ईव्हीएम वरती मतं देऊन लोकांनी ते खारिज करून टाकलेला. किंवा ज्याचं उदाहरण वारंवार दिलं जात होतं, छत्रपती संभाजीनगरमध्ये मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जेव्हा मुस्लिम खासदार निवडून आला होता ए I am I एमचा इम्तियाज जलील, ज्यांना कधीही सतरा सप्टेंबरचं झेंडावंदन केलं नाही, कधीही इथल्या जनतेच्या अस्मितेच्या बाबतीत विचार केला नाही, नुपूर शर्माला भर चौकामध्ये फासावर चढवलं पाहिजे असं म्हणणारा हा खासदार, लोकांनी त्याचा त्याला धडा शिकवला, त्याला खासदारकीमध्ये पाडलं, आता आमदारकीच्याही निवडणुकीमध्ये त्याला पाडलं. त्यालाच नाही, त्या मतदारसंघामध्ये दुसरा दोन्ही शहरातले दोन्ही मतदारसंघ मुस्लिम बहुल आहे या नावाखाली आपण सहज जिंकून येतो येऊ शकतो असं म्हणणाऱ्या शक्तींना या ठिकाणच्या तथाकथित सगळ्यांनी मिळून, म्हणजे अगदी उदारमतवादी असे जसे हिंदू आहेत तसे मुसलमान आहेत, दलित आहेत, या सगळ्यांनी मिळून ठामपणे महायुतीच्या बाजूने आपला कौल दिला आणि हे यांना सहन होत नाही.
संभलच्या निमित्ताने त्याच्यातली बारकावे मी तुमच्यासमोर ठेवत नाही, तुम्ही बघा सगळ्या हिंदी आणि इंग्रजी चॅनल्सवरती बहुतांश ठिकाणी ती चर्चा चालू आहे. News एटीननी तर फार मोठ्या प्रमाणात त्याचं फुटेज पण तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. पण त्याच्या मागचा जो अर्थ निघतो की जो आपल्या पण निवडणुकीला लागू पडतो की ज्यांना सगळ्यांना कट्टरपंथी इस्लाम, कट्टरपंथी इस्लामचे बेनिफिट घेण्यासाठी म्हणून म्हणलं ना जय मीम जय भीम असा जो नारा दिलेला होता तो नंतर दोन हजार एकोणीसच्याच विधानसभेमध्ये तुटला, कारण की वंचित बहुजन आघाडी ते वेगळे झाले. पण तरीही काही ठिकाणी ते पॉकेट्स असे तयार केले गेलेले होते. आज या निवडणुकीमध्ये आम्ही त्याचा एक स्वतंत्रपणे Video केलेला आहे. निवडून आले फक्त आठ आणि महाआघाडीच्या कोटामध्ये इस्लामचे हिताची गाठ फक्त आठ. अजून एकाने मला निदर्शन आणून दिले की दोन, म्हणजे जवळपास दहा मुस्लिम उमेदवार सगळ्यांचे मिळून परत याच्यातही महायुतीच्या बाजूनं तीन मुस्लिम निवडून आलेले आहेत. म्हणजे ज्यांना कोणाला हे सगळं कट्टरपंथी असं सगळं राजकारण चालवायचं होतं त्या राजकारणाचा पराभव झालेला आहे हे दिसतं आहे. अडचण कुठे माहितीये का, हे यांना स्वीकारायचं नाही. आणि तुम्ही अजूनही बघा संभलच्या प्रश्नावरती ज्या भयानक पद्धतीनं डावे Congress चे बाकीचे म्हणजे ओवेसी काय बोलतायत ते मी बाजूला ठेवतो आणि ते मी गृहीत धरलेले ओवेसी असंच बोलणार आहेत म्हणून, पण त्याच्या पलीकडे जाऊन हे सगळे डावे लिब्रांडू इतका त्यांचा पराभव झाल्याच्या नंतर सुद्धा त्याच्यातून शिकायला तयार नाहीत आणि अजूनही हे संभलच्या प्रकरणावरून सांभाळताना दिसत नाहीयेत, घसरत चाललेले आहेत. बघूयात या प्रकरणात ते पुढे काय होतं ते. पण मी जनतेला परत एकदा धन्यवाद देतो, ती उत्तर प्रदेशची असो किंवा Maharashtra तली असो, त्यांनी स्वच्छपणे आपण कसे उदारमतवादी आहोत आणि संकुचित विकृत आपली अशी कशी दृष्टी नाही हे दाखवून दिलेलं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.